आज शासकीय विश्रामगृहामध्ये मुस्लिम आरक्षण संदर्भामध्ये एक बैठक संपन्न या ठिकाणावर होत आहे. त्या बैठकीला अब्दुल बशीर साहेब यांनी आम्हाला आमंत्रित केलेलं होतं आणि जे गरीब मुसलमान बांधव आहेत त्या गरीब मुसलमान बांधवांना पाच टक्के आरक्षण मिळावं याच्यासाठी आम्ही आमचे विचार त्या ठिकाणावर व्यक्त केलेले आहेत. दोन हजार चौदामध्ये मुस्लिम बांधवांना पाच टक्के आरक्षण राज्य सरकारनं तसेच मुंबईच्या सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा म्हणजे तसं जाहीर केलेलं होतं. परंतु या ठिकाणावर राज्य सरकारने आतापर्यंत मुस्लिम बांधवांना पाच टक्के आरक्षण हे लागू केलेलं नाही. राज्य सरकारची मानसिकता मुस्लिम बांधवांच्या विषयी, गरीब मुस्लिम बांधवांच्या विषयी कशा पद्धतीची आहे म्हणजे याविषयी शंका येण्याला या ठिकाणावर वाव मिळत आहे. आमची इच्छा आहे की जे गरीब लोक आहेत या देशामध्ये राहणारे, या गरीब कुठल्याही जाती धर्माचे का असेनात, जे जे आरक्षणाची मागणी करत आहेत त्या गरीब लोकांना आरक्षण राज्य सरकार, केंद्र सरकारने आणि सर्वोच्च न्यायालयाने गरीब लोकांसाठी आरक्षण द्यावं अशी आमची इच्छा आहे. आणि जे गरीब लोक आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सदैव त्यांच्यासोबत आहोत, ते कुठल्याही जाती धर्माचे का असेनात. आणि या ठिकाणावर मुस्लिम बांधवांना जे पाच टक्के आरक्षण राज्य सरकारने मान्य केलेलं आहे, सर्वोच्च न्यायालय मुंबई यांनी मान्य केलेलं आहे, तर ते आरक्षण त्यांना त्वरित देऊन त्यांना म्हणजे न्याय दिला पाहिजे. त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी आरक्षणाचा उपयोग होईल आणि नोकरी धंद्यासाठी सुद्धा म्हणजे त्या आरक्षणाचा त्यांना उपयोग होईल. म्हणून मुस्लिम बांधवावर सुद्धा कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये याची राज्य सरकार, केंद्र सरकार आणि सर्वोच्च न्यायालयाने काळजी घ्यावी.